आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक बंधू भगिनीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. शिक्षकांना हक्काचे दस्तऐवज मिळणार आहे आणि त्या अनुषंगाने ही महत्त्वाची बातमी आहे. या बातमीत नेमके कोणत्या दस्तावेजांचा उल्लेख केलेला आहे ते आज आपण या बातमीच्याच माध्यमातून जाणून घेणार आहोत. ही बातमी आहे पुढारी या महाराष्ट्रातल्या एका महत्त्वाच्या वृत्तपत्राची. पुण्यावरून ही बातमी आहे. ती कागदपत्रे कोणती आहे आणि बातमीत कशाचा निर्देश केलेला आहे ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या बातमीच्या माध्यमातून करतो आहे. ही बातमी आज आपण दैनिक पुढारीच्या सौजन्याने जाणून घेऊया. बातमीचं शीर्षक आहे, शिक्षकांना मिळणार हक्काचे दस्तऐवज. आता संस्थेला कोणते दस्तऐवज शिक्षकांना द्यायचे आहे ती सूची सुरुवातीला आपण जाणून घेऊया. संस्थांना द्यावी लागणार ही कागदपत्रे: प्रथम नियुक्तीचा आदेश प्रत 1981 नियम 9/5 अनुसूची ड, नियुक्ती आदेश जोडपत्र ब 13/10/2000, शिक्षकेतर व शिक्षण सेवक, प्रथम मान्यता आदेश प्रत, परिवीक्षाधीन कालावधी शिक्षण सेवक, शिक्षकेतर सेवक, सेवा सातत्य आदेश प्रत, दुय्यम सेवा पुस्तक, वेतन प्रमाणपत्र, निवड श्रेणी व वरिष्ठ श्रेणी मान्यता आदेश प्रत, पदोन्नती आदेश व मान्यता प्रमाणपत्र प्रत, भविष्य निर्वाह निधी परतावा ना परतावा आदेशाची प्रत, नॉमिनेशन आदेशाची प्रत, अशा प्रकारच्या महत्त्वाच्या या कागदपत्रांचा या ठिकाणी उल्लेख दिसतो. आता आपण ही बातमीसुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. आवश्यक कागदपत्रे देण्याचे शिक्षण संचालकांचे शैक्षणिक संस्थांना निर्देश. पुण्यावरून पुढारी वृत्तसेवेची ही बातमी आहे. राज्यातील शैक्षणिक संस्था किंवा संबंधित संस्थेतील मुख्याध्यापकाकडून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्यांना हव्या असलेल्या कागदपत्रावरून मोठ्या प्रमाणात अडवणूक केली जात असल्याचे उघडकीस आले आहे. परंतु आता माध्यमिक व उच्च माध्यमिक संचालनालयाचे संचालक महेश पालकर सर यांनी विभागीय उपसंचालक आणि माध्यमिकचे माननीय शिक्षणाधिकारी यांना संबंधित कर्मचाऱ्यांना कागदपत्रे देण्यासंदर्भात निर्देश दिले आहेत. त्यामुळे राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची कागदपत्रे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना काही महत्त्वाची कागदपत्रे संस्था व मुख्याध्यापकांमार्फत देणे बंधनकारक असूनही दिले जात नाहीत. त्यामुळे अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना संस्था व मुख्याध्यापक यांनी संबंधित कागदपत्रे दिली आहेत किंवा नाही याची पाहणी करून कागदपत्रे दिली नसल्यास संबंधित कर्मचाऱ्यांना तत्काळ देण्याबाबत निर्देश दिले आहेत. त्यामुळे संस्थाचालक तसेच मुख्याध्यापकांना संबंधित कर्मचाऱ्यांना कागदपत्र देणे बंधनकारक असल्याचे स्पष्ट केले आहे. दैनिक पुढारीच्या माध्यमातून एक महत्त्वाची बातमी ही या ठिकाणी आलेली आहे. आवश्यक असणारी कागदपत्रे देण्याचे माननीय शिक्षण संचालकांचे हे महत्त्वाचे असे निर्देश आहे. प्रस्तुत बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.